पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, तशाचा आवाज तशाचा आवाज तररर झाला रे गणपती माझा नाचत आला. तशाचा आवाज तररर झाला रे गणपती माझा नाचत आला.
तशाचा आवाज तरर झाला गणपती माझा नाचत आला. तशाचा आवाज तरर झाला गणपती माझा नाचत आला.
गणपती बाप्पा नाचू लागले महाराज. काय पाहता, खूप नाचले गणपती बाप्पा. काय काय गणपतीला मोदक घेऊन आले. मोदक लाडू संगतीला घेऊ,
मोदक लाडू संगतीला घेऊ,
भक्ती भावाना
देवाला वाहू, भक्ती भावाला देवाला वाहू.
सगळ्यांनी गणपती बाप्पाला मोदक घेतले महाराज. गणपती बाप्पांचं भजन करू लागले. कोण? जे कैलासामधले जे भगवान श्री शंकरांचे जे शिष्य आहेत ना, सर्वजण आनंदामध्ये आहेत. पार्वती मातांना तर खूपच आनंद झाला. काही काही गणपतींचं गाणे म्हणू लागले महाराज. गणरायाचे गुणगान गाऊ,
गणरायाचे गुणगान गाऊ,
मोदक लाडू संगतीला घेऊ, गणरायाचे गुणगान गाऊ, डोळे भरून देवाला पाहू.
डोळे भरून देवाला पाहू, डोळे
गाव हा सारा, गाव हा सारा, गाव हा सारा रंगून गेला रे गणपती माझा नाचत
जय हो. तशाचा आवाज तरर झाला गणपती माझा नाचत आला. तशाचा आवाज तरर झाला गणपती माझा नाचत आला. तशाचा आवाज तरर झाला गणपती माझा नाचत आला.
गणपती बाप्पा नाचू लागले. गणपती बाप्पांचा आज काय थाट कमी आहे का महाराज? गणेश उत्सवानिमित्त काय कमी थाट आहे का? तुकोबाराय सांगतात, अशी चिक्क मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिक्क मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
अशी चिक्क मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. अशी चिक्क मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. कसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
या चिक्कमाळेला मोदक मावशा भारी गा,
चिक्कमाळेला मोठा
अशी 30 तोळ्याची माळ पाहुनी गणपती किती हसला ग. चिक्क मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
अशी चिक्क मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. कसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
अशी चिक्क मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक्क मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपती बाप्पा महाराज खूप नाचले, खूप नाचले. आता एकदा गणपती बाप्पांच्या नावाचा जय जयकार करा, हात वर करा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया,
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार,
5 6 7 8
गणपतीचा थाट माट,
9 10 11 12
गणपतीला मोदक झाला.
13 14 15 16. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया,
अर्धा लाडू चंद्रावर,
गणपती बाप्पा उंदरावर,
अर्धा लाडू चंद्रावर,
गणपती बाप्पा उंदरावर,
गणपती बाप्पा.
मोरया.
विठ्ठल विठ्ठल.
हॅलो विठ्ठल.
मळ्यापासून गणपती बाप्पा तयार केले असं मी कीर्तनात सांगितलं. एक छोटंसं लेकरू पळत आलं आणि म्हटलं, दीदी पार्वती मातेनं मळापासून गणपती बाप्पा तयार केले, मला सांगा पार्वती मातेने यासाठी मळ तयार होण्यासाठी किती दिवस आंघोळच केली नाही? काय म्हटलं, किती दिवस आंघोळ केली नाही? मी म्हटलं आंघोळ केली की नाही, तो मळ कशाचा होता ते मी तुला सांगेल. आंघोळ किती दिवस केली हे मला माहित नाही, परंतु तो मळ कशाचा होता हे मी तुला मात्र सांगेल. मग सांगितलं, बाळा ज्यावेळेस पार्वती माता झोपताना हाताला, अंगाला, पूर्ण अंगाला लेप लावायच्या, त्याला उटणं म्हणतात. आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस स्नान करायचं होतं ना त्यावेळेस ते उटणं बाजूला काढून ठेवायच्या. असं बरेच दिवस केलं. त्या उटण्याचा असा एवढा मोठा गोळा तयार केला, त्या गोळ्याला मानवाचा आकार दिला, मूळ गणपतीचं आवाहन केलं आणि त्यामध्ये प्राण ओतले. काय पाहता गणपती बाप्पा उठून उभा राहिले. पहिलं विचारलं, आई माझं काम काय? काय विचारलं? अगोदर काम विचारलं. मग पार्वती मातेनं सांगितलं, बाळा ज्यावेळेस मी स्नानाकरिता आतमध्ये जाईल ना त्यावेळेस कैलासामध्ये कुणालाच येऊ द्यायचं नाही. काय सांगितलं? कुणालाच येऊ द्यायचं नाही. मग विचारलं, आई माझं नाव काय? काय विचारलं? आधी काम विचारलं बाबा, नंतर नाव विचारलं. मग पार्वती माता म्हटल्या, बाळा तू माझ्या विनयाचं रक्षण करशील म्हणून तुझं नाव विनायक. काय म्हटल्या? तू माझ्या विनयाचं रक्षण करशील म्हणून तुझं नाव विनायक. मग गणपती बाप्पांचं पहिलं नाव काय? मोठ्यानं सांगा, काय? झोपले का काय? झोपलेत काय? मोठ्यानं सांगा, गणपती बाप्पांचं पहिलं नाव काय? विनायक. मग काय पाहता पार्वती माता स्नानाकरिता जातात. गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी भगवान श्री शंकर भगवंताचं नामस्मरण करत हातामध्ये त्रिशूळ घेत डमरू वाजवत त्या ठिकाणी येतात. आल्याच्या नंतर आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करतात, परंतु गणपती बाप्पा आतमध्ये जाऊच देत नाही. तर भगवान श्री शंकर म्हणतात, अरे बाळा तू कोण आहेस? गणपती बाप्पा म्हणतात, अगोदर तुम्ही सांगा तुम्ही कोण आहात? मग सांगितलं, मी या कैलासाचा राजा आहे, मी कैलासपती भगवान श्री शंकर आहे. भगवान श्री शंकर आणि असे कसे? गळ्यामध्ये साप, डोक्याला कुठं चंद्र, कुठं गंगा, त्या जटालोळा त्यात खाली. काय म्हटले? असं गणपती बाप्पा कोणाला म्हणतात? भगवान श्री शंकरांना. भगवान श्री शंकर लहान लेकरू म्हणून सोडून देतात. मग सांगतात, बाळा मी तुझी चेष्टा करत नाही, मी खरंच या कैलासाचा राजा आहे. मग तुम्ही इथं कशासाठी आलात? मला आतमध्ये जायचं आहे. गणपती बाप्पा म्हटले, आतमध्ये मी कुणाला जाऊ देणार नाही, माझ्या आईची आज्ञा आहे. ते म्हटले, तुझी आई कोण? माझी आई पार्वती माता म्हटली. ते म्हटले, तुझी आई आहे? हो माझी आई. मग ती जर तुझी आई असेल मग मी तुझा पिता किंवा मी तुझा वडील आहे. ते म्हटले, तुम्ही माझे वडील आहेत की नाही हे मला माहित नाही. काय म्हटले? तुम्ही माझे वडील आहेत की हे मला माहित नाही, मला एवढंच माहिती आहे पार्वती माता ह्या माझ्या माता आहेत, पार्वती माता माझी आई आहे, एवढंच मला माहिती आहे. भगवान श्री शंकरांनी गणेशांना खूप समजण्याचा प्रयत्न केला, परंतु गणेशजींनी काही ऐकलंच नाही बाबा, काहीच ऐकलं नाही. भगवान श्री शंकरांना राग येतो. त्या दोघांमध्ये घनघोर असं युद्ध होतं. युद्धामध्ये गणपती बाप्पांचं मस्तक बाजूला उडतं.
काय पाहता, धड एकीकडे पडतं आणि मस्तक एकीकडे पडतं. आई ग असं म्हणून किंकाळी येते. पार्वती माता आतमध्ये घाबरून जातात, पळतच बाहेर येतात की पाहतात की रक्ताच्या फारुद्यात आपल्या बाळाचं मस्तक पडलेलं आहे. आईचं अंतकरण होतं. पार्वती माता खूप रडल्या महाराज, खूप रडल्या, हंबरडा फोडू लागल्या आणि म्हणू लागल्या, स्वामी तुम्ही असं करायला नव्हतं पाहिजे. पार्वती मातांना रडत पाहून भगवान श्री शंकरांचं हृदय भरून आलं महाराज. मग सांगितलं, पार्वती काळजी करू नको, तुझ्या बाळाला जिवंत करतो. मग नंदी महाराजांना बोलवलं, नंदीजींना सांगितलं उत्तर दिशेला जा. उत्तर दिशेला गेल्यानंतर पहिलं जे पशु किंवा प्राणी दिसेल त्याचं मस्तक तोडून आणा. नंदी महाराज उत्तरेला जातात, काहीच दिसत नाही त्यांना, पशु दिसत नाही, प्राणी सुद्धा दिसत नाही. काही अंतरावर जातात, गेल्याच्या नंतर त्यांना एक हत्तीचं पिल्लू दिसतं. हत्तीचं पिल्लू जसं दिसतं, जसं दिसलं तसं त्याचं मस्तक कापलं आणि कैलासामध्ये घेऊन आले. मग भगवान श्री शंकरांनी मस्तक लावलं. काही पाहता गणपती बाप्पा उठून उभा राहिले. पार्वती मातांना आनंद झाला, परंतु ते गणेशाचं रूप पाहून पुन्हा पार्वती माता रडायला लागल्या, पुन्हा रडायला लागल्या. भगवान श्री शंकर म्हणतात, पार्वती अगं का रडतेस तू आता? सांगितलं, स्वामी अहो मस्तक पशुचं आणि धड मानवाचं, कोण म्हणेल याला माणूस? माझ्या मुलाला कुणी या विश्वामध्ये सन्मान देईल का? मग सांगितलं, पार्वती काळजी करू नको, या विश्वामध्ये पहिली पूजा तुझ्या गणेशाचीच होणार. काय म्हटले? पहिली पूजा गणेशाची होणार. इतर कोणतीही पूजा करायची असेल तर पहिला मान गणेशाचाच असेल. जो कोणी गणेशाची पूजा करणार नाही, इतर देव ती पूजा स्वीकार करणार नाही, असा पहिला मान गणपती बाप्पाला मिळाला. मग काय पाहता पार्वती मातांना आनंद होतो, गणपती बाप्पांना सुद्धा आनंद होतो. महिला मंडळ, गणपती बाप्पा सोंड घेऊन नाचायला लागतात.